नमस्कार. वात्सल्य आश्रमामध्ये जी बॉडी सापडलेली असते त्या बॉडीचा चेहरा संपूर्ण ओळखता येत नसतो. त्यामुळे अर्जुनने खूपच वेगळ्या पद्धतीने तो चेहरा शोधण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि त्याने सायलीला सुद्धा तिथे बोलवलेलं असतं. अर्जुन सायलीला म्हणतो, सायली, वात्सल्य आश्रमामध्ये जी बॉडी सापडली त्या बॉडीचा चेहरा ओळखण्यासारखा नाही, तुम्हाला माहिती आहे, पण तो चेहरा आपण थोडाफार सुधारू शकतो. तुम्ही ओळखाल का तो चेहरा, जरा बघा. तेव्हा सायली लगेच तो चेहरा ओळखत असते. तो चेहरा समोर येताच सायली म्हणते, हरीश काका. तेव्हा अर्जुनला आणि चैतन्याला धक्काच बसतो. त्यावेळेला सायली म्हणते, हे तर माझे हरीश काका आहेत, हे तर तुम्हाला माहिती आहे ना अर्जुन सर? तेव्हा अर्जुन बोलतो, हो, पण यांना कधी मारलं? हे सगळं त्या महिपतचंच कटकारस्थान आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, आता काय करायचं अर्जुन सर? आता तर मला कळतच नाही की काय करावं ते. अर्जुन सर, एक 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 माझ्या आयुष्यातला व्यक्ती कमी होतोय जो माझ्या जवळचा आहे. काही झालं अर्जुन सर तरी मधुभाऊंना मी माझ्यापासून लांब करू शकत नाही. प्लीज प्लीज अर्जुन सर, काहीही करा पण मधुभाऊंना कायमचं या केसमधून मोकळं करा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मी सांगितलंय ना तुला काळजी करायची गरज नाही म्हणून, तू कशाला काळजी करतेस? आणि तसंही जे काही होईल ते चांगलंच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही ते. काळजी करायची गरज नसली तरीसुद्धा जे काही होतंय ते खूपच चुकीचं होतंय आणि त्यासाठी आपण लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे, नाहीतर खूपच उद्ध्वस्त होऊन जाईल आणि त्यावेळेला मात्र काहीच करू शकणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, काहीही काळजी करायची गरज नाही, मी आहे ना. आपण आता फेशियल टेक्नॉलॉजीने बॉडीचा चेहरा तर रिक्रिएट करताच सायलीने ओळखलेलाच आहे. त्यामुळे अर्जुन जरा अस्वस्थच असतो. अर्जुन स्वतःशीच म्हणतो, आता काहीतरी केलं पाहिजे आणि खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही नीट केलं पाहिजे, पण जोपर्यंत मी सगळं काही नीट करत नाही तोपर्यंत तुम्ही जरा शांत राहाल का? तेव्हा सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला माझी जी मदत लागेल ती मदत मी तुम्हाला करायला तयार आहे, पण प्लीज प्लीज तुम्ही आहे ना जरा शांत राहा.
तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, या सर्व गोष्टींमध्ये प्रियाची सुद्धा त्या महिपतला साथ असणारच. खरं सांगायचं तर जोपर्यंत त्या प्रियाची साथ आहे तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. आधी आपण या प्रियाला चांगलाच धडा शिकवूया. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नको, तिच्या नादाला न लागलेलंच बरं. तर इकडे सायली आणि अर्जुन घरी येताच प्रिया लगेच मोठ्याने बोलते, अरे वा, भटक भवानी आली का घरात? नाही रोज सकाळी उठायचं आणि भटकायला कुठेतरी निघून जायचं. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हे सांगायची तू गरज नाही मला, आणि तसंही माझ्या बायकोनी कुठे जायचं आणि कशाला जायचं हे आमचं आम्ही बघू, आणि तू तर विचारायचंच नाहीस. आणि कसं आहे ना तन्वी, माझी बायको कुठे कुठे दुसरीकडे जात नाही किंवा कुणा महिपतला भेटायला जात नाही, तर ती तिच्या नवऱ्यासोबतच असते, हे तू लक्षात ठेव. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, अर्जुन शांत बस, उगाचच माझ्याशी वाद घालू नकोस, आणि तसंही तुझी बायको कुठेही जाओ, मला काय करायचं आहे. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, दिसतंय ना तुला, जरा शांत बसशील का? आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. आणि तन्वी कसं आहे ना, येता जाता तुझे टोमणे ऐकण्यापेक्षा तुझ्यापासून लांब राहिलेलं बरं. प्लीज तू जरा आमच्यापासून लांबच राहा. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, तन्वी तुला शांत बसता येतच नाही का? तन्वी अगं असं का वागतेस तू? का प्रत्येक वेळेला दुसऱ्याचा अपमान करत असतेस? प्लीज जरा तरी शांत बस. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झाला बाबा, तुम्ही सुद्धा येता जाता माझ्याशीच वाद घालत असता, कधीच माझ्याशी बोलत नाही, प्रत्येक वेळेला तुम्ही असंच करता का बाबा? ही सायली नेहमी उठून कुठे ना कुठेतरी जातच असते, काही ना काहीतरी करत असते. त्यावेळेला सायली बोलते, का तुला भीती वाटते का की तुझी सगळी जी पापं आहे ती मी सर्वांसमोर आणेन? प्रिया म्हणूनच मी तुला बोलते सुधार, एवढी सगळी पापं करायची गरज नाही. पण नाही, तुला तर सुधारायचंच नाही, तू तर ठरवलेलंच आहेस ना प्रिया की तू तर चुकीचंच वागणार. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हे बघ सायली, येता जाता माझा अपमान करू नकोस, आणि खरं सांगायचं तर माझा अपमान करायची तुला गरजच नाही. प्रत्येक वेळेला येता जाता जर का तू माझा अपमान करत असशील तर मग मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. आणि आता तर पुरेच, आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि प्लीज आता वाद घालू नकोस तर जा. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, सायली खूपच शहाणपणा करायला लागलेस. त्यावेळेला लगेच सायली बोलते, काय गं प्रिया, हरीश काकांना मारलं गेलं हे तुला माहिती असणारच ना? तेव्हा प्रियाच्या चेहऱ्यावरचे रंग उडतात आणि ते रंग उडलेलं बघून प्रिया चांगलंच घाबरलेली असते. त्यावेळेला सायली प्रियाचं थोबाड थोबडवते आणि प्रियाला म्हणते, मला माहितीच होतं हे सर्व तुला माहिती असणार, कारण एक नंबरची खोटारडी आहेस तू. आता तर मला कळून चुकलं की तू काहीही करू शकतेस आणि कोणत्याही थराला जाऊ शकतेस. का तन्वी, का असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, माझ्याशी या पद्धतीने बोलायची गरजच नाही आणि जे काही तुमच्यासमोर आहे ते आहे, आता प्लीज तुम्ही शांतच राहा. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, आता तर विषय समाप्त, काही झालं तरीसुद्धा ह्या सायलीच्या नादाला न लागलेलंच बरं. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, सायली येता जाता तन्वीवरती हात उचलतेस, पण पुरावे काय आहेत? तेव्हा अर्जुन बोलतो, मम्मा पुरावे लवकरच भेटतील आणि पुरावे भेटल्याशिवाय मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि पुरावे असे काही भयंकर आहेत जे बघून तुझ्या तर डोळ्यावरची तन्वीची जी झापड आहे ना ती कायमची उडेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने आता तन्वीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणावा का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.